ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वात राज्यभरातील कर्मचाऱ्यांनी शनिवारी चंद्रपुरात धडक दिली. राज्याचे अर्थ नियोजन व वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा चंद्रपुरात काढण्यात आला होता. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपरिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी आणि अन्य लाभ मिळण्यासाठी गठीत केलेल्या वेतन निश्चिती समितीचा अहवाल जाहीर करणं व त्वरित लागू करणं, नव्यानं किमान वेतन निश्चित करणं, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीचा लाभ लागू करणं, डॉक्टर दीपक म्हैसेकर समितीच्या शिफारसीप्रमाणे पेन्शन लागू करणं, नगरपंचायतीसाठी जो लोकसंख्या आकृतीबंध जाहीर केला आहे ती पद्धत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी अवलंबण्यात यावी, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वेतनासाठी नव्वद टक्के वसुलीची अट रद्द करावी आदी मागण्यांसाठी शासन पातळीवर ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ लढा देत आहे. यापूर्वी मुंबईत अनेकदा आंदोलनं झाली. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्याशी चर्चा झाली, मात्र फलनिश्चिती निघाली नाही. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं या समस्यांकडे लक्ष वेधावं यासाठी त्यांचा गृह जिल्हा असलेल्या चंद्रपुरात शनिवारी महासंघानं मोर्चा काढला होता. शनिवारी चंद्रपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यभरातील ग्रामपंचायत कर्मचारी एकत्र आल्यानंतर जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक तानाजी ठोंबरे, सरचिटणीस नामदेव चव्हाण, कार्याध्यक्ष तुकाराम भस्मे यांनी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केल्यानंतर जिल्हाधिकारी यांच्यामार्फत सुधीर मुनगंटीवार यांना निवेदन देण्यात आलं.
आजचा मोर्चा महाराष्ट्रातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी द्यावी, ग्रॅच्युटी द्यावी, पेन्शन द्यावी यासारख्या मूलभूत आर्थिक मागण्यासाठी हा मोर्चा आहे आणि ह्या मागण्या अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि वर्षानुवर्ष शासनाकडं प्रलंबित राहिलेल्या मागण्या आहेत. त्या मागण्याच्या संदर्भात महाराष्ट्रातून जवळजवळ अठ्ठावीस जिल्ह्यातून ग्रामपंचायत कर्मचारी शेकडोच्या संख्येनं इथं हजर झालेले आहेत. आज आम्ही माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार अर्थमंत्री या नात्यानं त्यांच्याशी बोललो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की तुम्हाला आम्ही एक तारीख, तुम्ही कुठलीही तारीख मंगळवारची, कुठल्याही मंगळवारची तारीख घ्या आणि मुंबईच्या मंत्रालयात तुमची आमची चर्चा होईल, त्या चर्चेमध्ये तुमच्या कामामध्ये मी अत्यंत भरीव स्वरूपाचं सहकार्य करेन, असा शब्द त्यांनी आम्हाला आत्ताच्या दिला.
मोर्चात राज्यभरातील दोन हजारांवर ग्रामपंचायत कर्मचारी सहभागी झाले होते.